Bhokardan sir.
Bhokardan. Okay. आणि आपल्याला
भोकरदनमध्ये सोयगाव देवी.
अच्छा, आपल्याला कोणी इन्व्हाईट केलंय? इथे कोणी बोलवलंय?
Ravindra Jadhav sir.
हा,
Ravindra Jadhav sir.
Ravindra Jadhav sir.
हं.
Okay. आणि कुठल्या कारणास्तव आपण या ठिकाणी जॉईन केलंय?
वेट वाढलं होतं सर.
अच्छा, वेट वाढलं होतं. म्हणजे किती दिवसापासून जॉईन आहात?
2 महिने झालेत सर.
2 महिने. बर बर.
हं.
आणि आपण काय बाय बॅकग्राऊंड शेतकरी?
हो.
बर. या वाढल्या वेट वाढल्यामुळे काय काय चॅलेंज येतात बरं शरीरात?
दम येतो सर शेतात काम करताना, थकान येते, आळसपणा.
ओके. थकवा येतोय, आळस येतोय.
<clears throat> आणि एनर्जी राहत नाही शरीरामध्ये.
ओके. आता या 2 महिन्यात 2 महिन्यात तुम्ही पौष्टिक सकस संतुलित आहार घेतलाय कंटिन्यू?
हां, घेतलाय ना सर.
आज घेतला?
हां, हो सर.
येस. तर मग काय बदल झाला बरं या 2 महिन्यात?
माझं 71 केजी वजन होतं सर.
हा,
आता जवळपास 65 झालंय. म्हणजे
71 वरून 65 म्हणजे जवळपास 6 केजी वजन कमी झालंय सर तुमचं.
हो sir.
Wow! Big big congratulation. खूप खूप अभिनंदन.
<clears throat>
तर वजन वजन कमी होत आहे, त्याबरोबर आणखी काय बेनिफिट होतोय बरं तुम्हाला?
म्हणजे जसं पहिला काम करताना आळस येत होता ना,
हा,
तो आता राहिला नाही आणि जे याच्यामध्ये बॉडीमध्ये एकदम एनर्जी चांगली.
एनर्जी फील करताय.
हं.
Okay, okay. तुमचं गाव कुठलं म्हणलं तिथे?
कुठल्या गोष्टीला असा आळस नाही.
भोकरदन.
कसं म्हटलं सर?
भोकरदनमध्ये गाव कुठलं म्हणले?
सोयगाव देवी सर.
अच्छा, अच्छा. तुमच्या बरोबर तुम्हाला तुमच्या गावातल्या इतर काही बांधवांना निरोगी ठेवायला आवडेल का? तुम्हाला जर असा एनर्जी वाटते, फील होतंय, तर त्यांना पण तुम्ही आपल्या इथे बोलू शकता.
हां, आवडेल ना सर. आवडेल ना, आवडेल.
अख्खं गाव निरोगी करू शकता.
घेतलंय सर मी 6-7 लोकांना माझ्या याच्यामध्ये घेतलंय.
येस. गावातल्या बऱ्याचशा बांधवांचा चाय जर आपण बंद केला, तर ते वेगवेगळ्या आजाराला सामना, जे आजारी पडणार आहेत भविष्यात, ते पडणार नाहीयेत. तुमच्यामुळे गावातल्या.
चहा आमचा पण बंद झाला सर. आमच्या फॅमिलीचा पूर्ण बंद झाला.
येस. वाह! वाह! आपल्याला सगळ्या गावचा चहा बंद करायचा आहे.
हं.
तुमच्या माध्यमातून आता तुम्ही त्या गावातले पहिले व्यक्ती आमच्याकडे आलात. आता आपला उद्देश काय आहे, की तुमच्या गावाच्या आजूबाजूला जी काही खेडेगावे आहेत, या सगळ्या खेडेगावातल्या शेतकरी बांधवांचा चाय म्हणजे आपल्याकडे खेडेगावात काय आहे, की कुठलाही पाहुणा आला किंवा प्रत्येक दिवशी सकाळची सुरुवात ही चायने होते.
हो. हो.
बरोबर आहे?
हो, छानच होती सर. येस.
तर ते चाय हा आज शरीरामध्ये शास्त्रज्ञाचा असा रिपोर्ट आहे, की जो चहा घेतो ना आपण, हा चहा आहे मधून आपल्याला कॅन्सर होण्याची दाट शक्यता जास्त प्रमाणात वर्तवली गेली.
Yes.
शुगर, कॅन्सर यासारख्या आजाराला आपण निमंत्रण देतोय.
Yes sir.
चहा आणि त्यासाठी लागणारे जे पदार्थ आहेत, या सगळ्याचं जे मिश्रण होतंय, त्यापासून चहाचे फायदे कमी आणि तोटे जास्त आहेत.
फायदे नाही सर चहामध्ये, तोटेच आहे.
हां, तर मग आपण चहाला रिप्लेसमेंट म्हणून आपली जी एनर्जी आहे ते आपण सगळ्या शेतकरी बांधवांना आपण हे करू शकतो, त्यांना जागृत करू शकतो. पण तुमच्या माध्यमातून अजून किती वजन कमी करायचंय तुम्हाला?
अजून 5 किलो सर.
होईल असं वाटतं तुम्हाला?
हो, होईल, 100% होईल सर.
येस, welcome sir, तुमचं स्वागत आहे आपल्या फॅमिलीमध्ये आणि या मिशनचा भाग बनून तुम्ही तिथल्या 10-5 खेडेगावातल्या लोकांना पण निरोगी बनवावं अशी आमची अपेक्षा आहे.
<clears throat> नक्कीच, नक्कीच सर.
हां?
नक्कीच करणार.
आजूबाजूच्या ज्या खेडेगावातल्या लोक आहेत, कमीत कमी चहा तरी बंद करा बाबा म्हणा त्यांना, त्या पद्धतीने त्यांना निरोगी राहण्यासाठी. आणि एक्सरसाइजला सगळ्यांना तुम्ही इथे तुम्ही जसं जॉईन झालात, तुमचा मुलगा जसा तुम्हाला हेल्प करतोय, तसं इतर जे काही शेतकरी बांधव आहेत त्यांना पण सकाळी, आता ते बरेचसे तुम्हाला असे म्हणतील की आम्ही रोज काम करतोय शेतात, आमची एक्सरसाइज होती.
हो. हो. हो.
ते काम झालं.
हां, हां. म्हणतात ना सर.
शरीर कसं असतं माहितीये का, आपल्या मेंदूचा विचार पाहिजे की मी माझ्या शरीरासाठी आता वेळ देतोय.
हो.
आपण एकांत बसलो पाहिजे शरीरासाठी, एकांत वेळ दिला पाहिजे. आता हा वेळ देताय ना तुम्ही शरीरासाठी वेळ देताय, पण दिवसा जो शेतात काम करत असतो ना तो आपण शरीरासाठी वेळ नाही देत, तो शेतात काम करण्यासाठी वेळ देत असतो आपण.
हो. नाही सर.
मग आपली मेंटॅलिटी तशी होती आणि त्याचे फायदे तसे मिळतात आपल्याला.
बरोबर. हं, हं.
त्यामुळं स्पेशल दिवसभरामध्ये शेतकरी असू द्या म्हणजे किंवा एखादा नोकरदार असू द्या, प्रत्येकासाठी शरीराला स्पेशल वेळ आपण दिला पाहिजे 24 तासापैकी. तर तुम्ही देताय त्याबद्दल अभिनंदन, पण तुमच्या बरोबर इतरांनी पण दिला पाहिजे.
Yes sir. हो सर.
येस, खूप खूप अभिनंदन तुमचं. Yes, thank you.
Thank you sir.